मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जव्हारतर्फे तालुका अध्यक्ष वैभव अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली जव्हार नगर परिषदेच्या गलथान कारभाराविरोधात शहरात भर पावसात आंदोलन करण्यात आले. भर पावसात आंदोलकांनी भिजत शहराचा फेरा मारून रस्त्यातील मोठमोठे खड्ड्यांमध्ये पाणी जास्त असल्यामुळे भाताची शेती लावली, मधोमध झाडे लावली. आंदोलकांच्या मागण्या: गणपती उत्सव व उरूस उत्सवाच्या अगोदर जव्हार शहर खड्डेमुक्त करा, पर्यटन स्थळ हनुमान पॉईंट येथील बांड्या घोड्यास शेपटी लावा असा अब्रू बचाव आंदोलनामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे विक्रमगड विधानसभा अध्यक्ष एकनाथ दरोडा, वैभव अभ्यंकर, अशरफ घासीसह सर्व पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते आक्रमक भूमिकेत दिसून आले. नगरपरिषद प्रशासनाने 10 दिवसात खड्डे पूर्णपणे भरून देणार असे आश्वासन आंदोलकांना दिले. आंदोलनात सहभागी तालुका अध्यक्ष वैभव अभ्यंकर, विक्रमगड विधानसभा अध्यक्ष एकनाथ दरोडा, कमळाकर धूम, शहर प्रमुख अशरफ घासी, सचिव कमलजीत धानमेहर, साहिल मेमन, जावेद पटेल यांच्यासह अनेक कार्यकर्ते, नेते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा. अरे, या शिवचं करायचं काय?
या जव्हार नगरपालिकेचं करायचं काय? या जव्हार नगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या जव्हार नगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या इथून या आपले कार्यकर्ते सगळे.
करायचं काय?
खाली डोके वरती पाय.
या शिवचं करायचं काय?
खाली डोके वरती पाय.
चोर प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या नगर परिषदेच्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आज या ठिकाणी जव्हार नगर परिषदेतर्फे या ठिकाणी खड्डे भरण्यासाठी 13 तारखेला निवेदन दिलं होतं, परंतु ते निवेदन देऊनही नगर परिषदेला काही फरक पडला नाही. जे खड्डे आहेत त्या खड्ड्यासाठी आम्ही सुद्धा आमचा आदिवासी बांधवाचा 9 ऑगस्ट हा मोठ्या उत्साहात जव्हार शहरात महाराष्ट्रातला सर्वात मोठा आदिवासी दिन साजरा केला जातोय. त्या अगोदर आम्ही नगर परिषदेला सूचना दिल्या होत्या, पत्र दिलं होतं, तरी सुद्धा आमच्या या प्रशासनाने दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून 13 तारखेला निवेदन दिलं होतं. खरं पाहिलं तर निवेदन दिल्यानंतर हे खड्डे बुजणं अपेक्षित होतं, परंतु ह्या झोपलेल्या प्रशासनाने हे खड्डे न बुजता सरळ आमच्या आंदोलनाची वाट पाहिली. परंतु या ठिकाणी जव्हारची त्यांना अब्रू वाटली नाही. त्या ठिकाणी जव्हार हा ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. या पर्यटन स्थळ ठिकाणी अनेक पर्यटक येतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून. हनुमान पॉईंट या ठिकाणी असलेला बाटा घोडा याचा जवळपास 8-10 महिन्यापासून शेपटी मोडलेले आहे. आमचे या जव्हार नगर परिषदेचे नगरसेवक वैभवजी आंबेडकर आणि सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं होते की या घोड्याला शेपटी लावा, परंतु 8 महिने उलटूनही शेपटी लावली नाही आणि खड्डे सुद्धा बुजले नाही. त्यामुळे मी सर्वांच्या वतीने, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि जर हे खड्डा यापुढे जर चांगल्या रीतीने बुजले नाही तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे तीव्र आंदोलन करू व नगर परिषदेला घेराव घालून नगर परिषदेला जेरीस आणू. एवढे या निमित्ताने मी बोलतो. थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
याच्या पुढे तोडून टाकू आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. तर आमचं पुढचं आंदोलन असेल दरवाजा उघड आंदोलन, त्याला जर काही झालं तर त्याला प्रशासन जबाबदार राहणार आहे, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस जव्हार शहर किंवा तालुका जबाबदार राहणार नाही. याच्या पुढे मी आमच्या राष्ट्रवादी
जय असो.
आज दिनांक 22/8/2025 रोजी जव्हार नगर परिषदेवरती आम्ही आज कचरामुक्त, खड्डेमुक्त तसेच जव्हार हे ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे आणि ज्याला महाराष्ट्र सरकारने ब वरचा दर्जा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी येणारे पर्यटक आपल्या इथे लागणारा घोडा त्याची शेपटी तुटलेली आहे आणि तुटून जवळजवळ त्याला 8 महिने झाले. मी वारंवार प्रशासनाकडे तक्रार केली, त्यांना सांगितलं ती शेपटी शोधून पण आणलेली आहे, ती फक्त लावून द्या, परंतु प्रशासनाने त्याच्यावर लक्ष दिलं नाही. आजूबाजूचे बाहेरगावची जी लोक यायची जव्हारमध्ये, जेव्हा हनुमान पॉईंटला फिरायला जायची तेव्हा ते अक्षरशः हसायची, अरे काय हे तुमचं पर्यटन स्थळ, तिथं तुम्हाला साधी घोड्याला शेपटी लावता येत नाही. अक्षरशः खिल्ली उडून लोक जायची आणि लाज आणायची, लाज जव्हारकरांच्या नावाने. म्हणून आज आम्ही लाज बचाव अब्रू बचाव आंदोलन करायचं ठरलेलं आहे. तर समस्त जव्हारकरांनी 2:30 वाजता घोड्याला शेपटी लावण्याचं मी आवाहन करतो. आज कुठल्याही परिस्थितीत आपल्याला घोड्याला शेपटी लावायचीच आहे आणि या प्रशासनाच्या नगरपालिकेसमोर आम्ही येऊन आज आता 20 मिनिटं झाले तरी पण नगर परिषदेचा कुठलाही कर्मचारी किंवा कुठलाही अधिकारी येत नाही. ते किती झोपलेलं आहे प्रशासन हे लक्षात येते आपल्या पण. तर याच्याविषयी आता जर आज जर 2 दिवसात जर झालं नाही काही तर आम्हाला उग्र आंदोलन करावं लागेल किंवा उपोषणाला बसावं लागेल. त्याशिवाय हे प्रशासन काय ठिकाणावर येणार नाही. आम्ही आज संवैधानिक पद्धतीने आज आंदोलन केलेलं आहे, पण जर त्यांना त्याची जर हे नसेल तर आम्हाला उग्र पद्धतीने आंदोलन करावं लागेल. एवढे बोलतो, संपवतो.